लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
नरसिंहपूर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील शिक्षकांचा मनमानी कारभार, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान, शिक्षण विभागाने कारवाई करण्याची शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांची मागणी. एकीकडे मराठी शाळा वाचवण्यासाठी शासनाच्या वतीने स्मार्ट शाळासारख्या योजना राबवल्या जात आहेत. शिवाय शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू असताना नरसिंहपूर तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापक यांनी शाळेतील काही शिक्षकांना सोबत घेऊन मनमानी कारभार सुरू केला आहे. गावातील नागरिकांनी वर्गणी काढून शाळेला लोखंडी बेंच दिले होते. ते बेंच मुख्याध्यापक यांनी भंगारमध्ये घातले असून विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या पोषण आहारातील तांदूळ सुद्धा विकले असल्याचा आरोप आज शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल गुरव यांनी केला आहे. ते माध्यमांशी बोलताना पुढे म्हणाले, शाळेतील शिक्षणाचा दर्जा खालावला असून अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. तर शाळेतील बंद पडलेल्या संगणकासमोर विद्यार्थ्यांना उभे करून फोटो सेशन करून पालकांची फसवणूक केली आहे. नंतर हेच बंद पडलेले सर्व संगणक इस्लामपूर येथील एका दुकानदाराला विकले असल्याचा आरोपही गुरव यांनी केला आहे. तर गुरव यांनी मागील 5 ते 6 महिन्यापासून गट शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी व मुख्याधिकारी यांच्याकडे वेळोवेळी सबळ पुराव्यासह अर्ज करून संबंधित मुख्याध्यापक व शिक्षकांची तक्रार केली आहे. मात्र अद्याप कोणतीच कारवाई झाली नसून उलट मुख्याध्यापक यांनी केंद्रप्रमुखपदी पदोन्नती देऊन भ्रष्टाचाराला एक प्रकारे पाठिंबा दिला आहे. यामुळे लवकरात लवकर संबंधित मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा वाळवा पंचायत समितीसमोर आंदोलन करण्याचा इशारा अमोल गुरव यांनी दिला आहे.
नमस्कार, मी अमोल अशोक गुरव, नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळा नरसिंहपूर या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. मी अध्यक्ष झाल्यापासून अनेक बरेच दिवस झाले शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग यांच्या विरोधात माझा शाळेतील गैरकारभाराविरोधात तक्रारी अर्ज आहे. तक्रारी अर्ज आहे पंचायत समिती व सांगली शिक्षणाधिकारी CO madam Trupti Dhodmese यांच्यापर्यंत मी वैयक्तिक लेखी व लेखी स्वरूपात व डायरेक्ट प्रत्यक्ष भेट देऊन शाळेत होणाऱ्या घटनेबद्दल किंवा मुख्याध्यापकांच्या व शिक्षकांच्या मनमानी कारभाराबद्दल बऱ्याच तक्रारी अर्जाद्वारे सांगितलेल्या आहेत. अजूनपर्यंत आज अखेरपर्यंत त्यांनी कोणताही अधिकारी, शासकीय अधिकारी माझ्या शाळेत पाठवून देऊन त्या तक्रारीचे निवारण अजूनपर्यंत केलेले नाही. शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक शाळेत वेळेत येत नाहीत. शाळेत अजून 5वी ते 7वी तास पद्धत चालू नाही. शाळेतील लोखंडी बेंच, संगणक मुख्याध्यापकाने भंगारमध्ये घातलेत व त्या संगणकाचा वापर, बंद पडलेल्या संगणकाचा वापर लहान मुलांचे त्याच्यासमोर उभा करून फोटो काढून त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी केलेला आहे. शाळेतील मुख्याध्यापकाने हजर असल्यापासून शाळेतील मुलांचे दाखले देऊन शाळेतील पट कमी केलेला आहे. तसेच शाळेतील एखादा शिक्षक एका दिवशी रजेवर असताना नंतर 4 दिवसांनी येऊन अशा अनेक रजा त्यांनी सह्या करून भरून काढलेल्या आहेत. मुख्याध्यापक शाळेत कायम गैरहजर असतात. मुख्याध्यापकाने आजपर्यंत शाळेत कोणताही तास घेतला नाही व शाळेत येणारा पोषण आहार तांदूळ हा त्यांच्या संगनमताने रोज थोडा बाजारभावाने विकला जातो. बरं, अशा अनेक आमच्या तक्रारी असून यांच्यावर कोणतेही कायदेशीर कारवाई झाल्या नाही. त्यांच्यावर कोणतेही कायदेशीर न कारवाई होता शासनाने त्यांना पदोन्नती म्हणून केंद्रप्रमुख दिलेली आहे. ही काही चांगली गोष्ट नाही. पालकांच्या तक्रारी व माझ्या तक्रारीचे न निवारण करता त्यांना पदोन्नती देणे हे काय योग्य नाही. यांना विचारणारे आपल्या प्रशासनात कोणीही नाही का?